नमस्कार मंडळी, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण एक अनोखी आणि एक स्वादिष्ट अशी रेसिपी बनवणार बनवणार आहोत. ही रेसिपी एकदम आपण नॅचरल पद्धतीने तयार तयार करणार आहोत. प्राकृतिक पद्धतीने तयार केलेल्या ह्या रेसिपीमुळे आपल्याला स्वादाचा आणि फायदा होणार आहे. तर मंडळी, चला तर आपण सुरुवात करूया आपल्या या नवीन व्हिडिओला आणि आपल्या या नवीन पाककृतीला.
तर मंडळी, आज आपण जंगलात एका खास पारंपरिक पदार्थाची चव चाखणार आहोत, जी फक्त नैसर्गिक घटकापासून तयार होते. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो, हा पदार्थ इतका गोडसर आहे आणि चविष्ट आहे की याची चव तुम्हाला नेहमीच आठवेल. तर सर्वप्रथम आपण आपल्या तीन नेहमीच्या तीन दगडांवर आपण आता मडकं ठेवणार आहोत आणि त्याखाली एकदम हळुवारपणे फाटी लावून आपण जाळ करणार आहोत. तर मंडळी, तीन दगडांची चूल का खास आहे? तर तीन दगडांची चूल पारंपरिक पद्धतीने स्वयंपाक बनवण्यासाठी सर्वोत्तम आहे. ही अगदी साधी आणि सोपी, जिथे जागा उपलब्ध होते तिथे तयार करता येते. यामुळे फक्त स्वयंपाक नाही तर निसर्गाच्या जवळ राहण्याचा एक वेगळा अनुभवही मिळतो. तर मंडळी, तुमच्यापैकी कुणाला अशा चुलीवर स्वयंपाक करण्याचा अनुभव आहे का? मला कमेंटद्वारे नक्की समजावा. तर पहिल्यांदा आता आपण मडक्यात पाणी टाकणार आहोत आणि पाण्याखाली जाळ करणार आहोत, जेणेकरून पाणी एकदम मस्त आणि असं कडकडीत होईल. आता आपल्याला दोन दगड घ्यायचे आहेत, त्यावर आता आपण गूळ बारीक करण्यासाठी घेणार आहोत. आपण ज्या ज्या वस्तूंचा वापर केला आहे त्या निसर्गातूनच आपण आणलेल्या आहेत. उदाहरणार्थ दगड, पाणी. तर आता आपल्याला गूळ घेऊन तो आपल्याला दगडाने बारीक करायचा आहे. मी कागदावर घेतला आहे कारण का त्याच्यामध्ये घाण उडू नये म्हणून मी कागदावर घेतला आहे आणि खराब पण होऊ नये म्हणून. तर मंडळी, आता आपण तांदूळ घेतोय. हा एकदम आदिवासी आयुर्वेदिक आणि ऑर्गॅनिक असा तांदूळ आहे, ज्यामध्ये न खत न काही, एकदम ऑर्गॅनिक शेणखताचा वापर करून जो तांदूळ तयार करतात तो आता आपण यामध्ये वापरणार आहोत. आणि हे तांदूळ इतके खास आहेत की साध्या पद्धतीने शिजवले तरी त्याची चव अप्रतिमच लागते. आता आपल्या पाण्याला एकदम मस्त अशी उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता ह्यामध्ये आपण आपला आयुर्वेदिक ऑर्गॅनिक असा तांदूळ आपण यामध्ये टाकणार आहोत, बघू शकता. आता आपण त्याला व्यवस्थित असा हलवायचे जेणेकरून तो खाली लागणार नाही आणि जळणार नाही, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि आता यामध्ये गूळ पण टाकायचा आहे. बघा किती मस्त असा वास येतोय, वासावरूनच तुम्हाला समजेल पदार्थ किती चविष्ट असेल. आणि आपल्या मडक्याखाली सतत आपल्याला जाळ करायचा आहे, जेणेकरून आपला हा पदार्थ, ही रेसिपी एकदम मस्त अशी शिजेल आणि आपल्याला बघायला पण भेटेल आणि खायला पण भेटेल.
मडक्याला आता झाकून ठेवूया. हळूहळू यातून आपल्याला वाफ आलेली दिसते, म्हणजे पदार्थ शिजायला लागलेला आहे. पण आता आपण त्यावर झाकण ठेवूया, म्हणजे पदार्थ एकदम मस्त आणि लुसलुशीत असा शिजून तयार होईल. बघू शकता तुम्ही, जंगलात बनवलेली ही पारंपरिक रेसिपी. ह्या प्रकारच्या स्वयंपाकात मडक्याचं महत्त्व खूप मोठं आहे. मडक्यामुळे पदार्थाला एक खास मातीचा स्वाद येतो, जो तुम्ही दुसऱ्या कोणत्याही भांड्यात घेऊ शकत नाही. तर मंडळी, आपली रेसिपी तयार झालेली दिसते बघा. हलवून बघूया. ओके, आपली रेसिपी एकदम मस्त अशी तयार झालेली आहे. तर मंडळी, तुम्हाला सांगतो, ही एक रेसिपी नाही तर ही एक आपली अनुभूती आहे. असा अनोखा स्वाद तुम्ही कधी पाहिला नसेल आणि अनुभवला पण नसेल. तर मंडळी, आपला हा पदार्थ तयार झाला आहे. तुमच्या मते हा नेमका पदार्थ काय आहे हे तुम्हीच मला सांगा आणि कमेंटमध्ये लिहा तुम्हाला काय वाटते. तुम्हाला हा पदार्थ ओळखता आला आहे का? मी फक्त एक हिंट देतो, हा पदार्थ एक गोडसर आहे आणि पारंपरिक आहे. तर मंडळी, आज आपण सगळं पारंपरिक पद्धतीने करतोय. मग मी जेवणाच्या ताटासाठी पाने गोळा केलेत.
ती आता आपण एकदम मस्त असे धुणार आहोत. निसर्गात मिळणाऱ्या गोष्टीचा कसा उपयोग होतो हे आपल्याला शिकायला खूप भारी वाटतं आणि पानाच्या ताटात जेवायला वेगळ्याच मजा येते. तर मंडळी, तुम्हाला ही कल्पना कशी वाटली हे पण मला कमेंटद्वारे सम समजावा. तर मंडळी, आता आपल्या पानामध्ये आपण आपली रि जी रेसिपी बनवलेली आहे ती आता आपण पानामध्ये सर्व करणार आहोत, घेणार आहोत. तुम्ही बघा किती गोडसर सुवास व अगदी अप्रतिम अशी आपली डिश तयार झालेली आहे, ही रेसिपी तयार झालेली आहे. हळूहळू मडक्यातून वाफ बाहेर येत आहे. याचा वास तर लांबूनच तुमच्या नाकाला गोडसर आणि एकदम अप्रतिम असा अनुभव देईल. तर मंडळी, आता वेळ आली आहे या पदार्थाची खरी मजा अनुभवायची. पाहूया चव कशी लागते. अरे वा, चव म्हणजे एकदम स्वर्गीय अशी चव आहे. गोडसर मऊसर अगदी तोंडात विरघळणारी. तुम्ही कल्पना पण करू शकत नाही. पण मडक्यात केल्यामुळे याला नैसर्गिक स्वाद एकदम मस्त असा मिळाला आहे. तुमचं लक्ष आहे का, हा पदार्थ साधा वाटत असला तरी यामागे नैसर्गिक चवीचं गुपित मी फक्त तुम्हाला विचारू इच्छितो. तुम्हाला याची चव घ्यायची इच्छा असेल तर नक्की प्रयत्न करा व मला तुमचा अनुभव नक्की सांगा.